शिवसृष्टीप्रमाणे भीमसृष्टी होणार ना, भरत गोगावले. चवदार तळ्यावर मंत्री भरत गोगावले यांच्यासहित भीम अनुयायांनी चवदार तळ्यावर केले बाबासाहेबांना अभिवादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाला आज 69 वर्ष पूर्ण होत आहेत. मंत्री भरत गोगावले यांच्यासह राज्यभरातून आलेले भीम अनुयायी यांनी चवदार तळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. शिवसृष्टीप्रमाणे mahadमध्ये भीमसृष्टी करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी दिली.
की प्रत्येकाने आजचा दिवस हा आपल्या परीने जे बाबासाहेबांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांनी आठवण ठेवणं गरजेचं आहे. पुढच्या वर्षी 2027ला, 26च्या नंतर 27ला ज्या चवदार तळ्याला बाबासाहेबांनी स्पर्श करून हे चवदार तळं सगळ्या बहुजनांना खुलं करून दिलं, ते 2027ला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याची पूर्ण तयारी आम्ही लागलेलो आहोत. त्या पाण्याचं सुशोभीकरण कसं करायचं, आजूबाजूचं सुशोभीकरण, चवदार तळ्याचं पाणी पिण्यालायक कसं करता येईल ह्याच्यामध्ये आमचं शासनाचं जास्त ध्यान आहे. आणि म्हणून जे मी परवाही सांगितलं की जशी आम्ही शिवसृष्टी raigadच्या पायथ्याला करतोय तशी भीमसृष्टी या चवदार तळ्याच्या जवळपास क्रांतीभूमीच्या तिथं करायचं आमची मानस आहे, योजना आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असंही मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.